तिकडे कोल्हापुरात पंचगंगेच्या पुरात एक बीएमडब्ल्यू ही आलिशान कार वाहून गेल्याची घटना घडली आहे. पाण्याचा अंदाज न आल्यानं चालकानं गाडी पुलावरती घेतली, मात्र काही वेळातच ही गाडी वाहत आल्याचं लक्षात आल्यानंतर गाडीतल्या दोघांनीही गाडी बाहेर उड्या टाकल्या. त्यामुळे या दोघांचाही जीव वाचला. पोलीस आणि स्थानिक गावकऱ्यांच्या मदतीनं ही गाडी बाहेर काढण्यासाठी मोहीम सुरू झाली. पुण्याहून हे दोघेही पन्हाळ्याच्या दिशेनं जात होते, त्यावेळीस हा अपघात घडला.
या ठिकाणी आंबेवाडी ते केरली या दरम्यान रोडच्या साईडला ही BM गाडी घसरली आणि ती पाण्यात गेली होती. ही बातमी समजताच आमचं कर्मचारी, आम्ही स्वतः, आमचे DYSP गुरव साहेब तातडीने घटनास्थळी हजर झालो. आंबेवाडीतील ग्रामस्थ, रेस्क्यू टीम, आपत्कालीन व्यवस्था यांच्या मदतीने एक 20 ते 25 मिनिटात ही गाडी बाहेर काढलेली आहे आणि पोलीस स्टेशनला पाठवली आहे. गाडीच्या ड्रायव्हरला थोडंसं BP वाढल्यामुळे त्याला दवाखान्यात पाठवलं आहे. जीवितहानी अजिबात नाही आणि लोकांनी सहकार्य केल्यामुळे आणि रेस्क्यू टीम पटकन आल्यामुळे गाडी 20 मिनिटात आम्ही बाहेर काढण्यात यशस्वी झालेलो आहोत.